नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 4 ऑक्टोबर 2025. तर आज आपण आलेत चाळीसगाव म्हैस मार्केटमध्ये. तर मित्रांनो, हा बाजार शनिवारी सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 2-3 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर या बाजारामध्ये तुम्हाला जाफराबादी, बाकी नॉर्मल मुर्रा आणि गावरान जातीच्या म्हशी पाहायला भेटेल. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. पाहू शकता आपण बाजार कसा भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी म्हशींची क्वालिटी. या ठिकाणी जे लागत म्हशी असतात मित्रांनो, 60,000पासून तर 75-80 हजारापर्यंत या ठिकाणी भेटणार आहेत 3-4 महिन्याच्या. या पहा इकडे क्वालिटी वगैरे म्हशींची. आता भरपूर म्हशी या बाजारामध्ये आलेल्या आहेत, तर आपण किमती वगैरे कव्हर करूया मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी इकडे पण आहेत भरपूर, इकडे पण आहेत मित्रांनो. शेतकऱ्यांच्या म्हशी पण आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण आहेत या ठिकाणी. पाहू शकता आपण.
काय हो, काय किंमत आहे? 70,000.
70,000 रुपये का? द्या गेला कशी होईल? 5 पर्यंत.
किती दिवस गेल? काय 3-4 दिवस, 3-4 दिवस गेल का? म्हणजे 8 दिवस गेला असं तर.
3-4 दिवस घेणार आहे. कोणी मागितली का बाजारामध्ये?
नाही, आता मागितलं नाही. किती वेळ येताची?
असं आहे का?
तिसऱ्या का चौथ्या? तिसऱ्या मध्ये.
तिसऱ्या वेताची मित्रांनो ही पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा,
तिसऱ्या वेतामध्ये.
भरपूर म्हशी आलेले आहेत बाजारामध्ये. इकडे पण आहेत, व्यापारी वर्ग आलेले आहेत भरपूर, शेतकरी पण आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी.
75.
किती? 75,000 रुपये. किती होईल द्या घ्यायला? कितीपर्यंत होईल? बोला बोला. 70 पर्यंत दोन टाकायची मित्रांनो. शेतकऱ्याची म्हशी आलेले आहेत भरपूर या ठिकाणी. इकडे पण आहेत. इकडे लहान पिल्लू विचारलं जनलेली म्हशी आहेत. इकडे पण भरपूर आलेले आहेत मित्रांनो. जरा बाजार जरा किचकट बाजार आहे मित्रांनो, मग जरा तरी तुम्हाला किमती सांगण्याचा प्रयत्न करतो मी चॅनलच्या माध्यमातून. या ठिकाणी आलेले आहेत. मग इकडे पण म्हशी बांधलेल्या आहेत, बाकी वरती पण आहेत गावरान म्हशी पण आहेत मित्रांनो. जरा हे बघ, इकडे पण आहेत, इकडे आहेत बाकी. हे पत्ता एक मी तुम्हाला नॉर्मल म्हशी दाखवतो बाजार कसा आहे म्हणून. तुम्ही डायरेक्ट या मित्रांनो, कारण हे पण इकडे पण पूर्ण दावण भरलेली म्हशींची पाहू शकता आपण या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आता मी किमती वगैरे कव्हर करतोय. बाकी कसं राहतं, बाकी तुम्ही सांगणार की तुम्ही किमती वगैरे विचारलं नाही. मोठ्या मापाच्या म्हशी जशा किंवा म्हशी जसं तशी किंमत असते या ठिकाणी. हे पहा इकडे भरपूर बाजार आहे.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी म्हशींची क्वालिटी वगैरे. भरपूर म्हशी आलेली आहेत. शेतकरी बांधव, तुम्ही डायरेक्ट कसं राहता, आपण 9 नंबर पण घेणार आहेत आणि तुम्हाला जर यायचं असेल तुम्ही डायरेक्ट या या ठिकाणी दावणीमध्ये आणि म्हशी खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी भरपूर आलेले आहेत म्हशी, इकडे पण आहेत, पूर्ण दावणी भरलेली आहे या ठिकाणी मित्रांनो. तर आपण चॅनलच्या माध्यमातून व्यापारीचा किंवा शेतकरीचा नंबर टाकलेला असतो. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. पाहू शकता आपण या ठिकाणी, पाहू शकता या ठिकाणी 70, 80, 90 लाखाच्या वरती जनलेल्या म्हशी येतो. पहिले दुसऱ्या जापेला असतात मित्रांनो. या ठिकाणी आलेले आहेत ते इकडे पण आहे. भरपूर म्हशी आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी. पाहू शकता या ठिकाणी पण आहेत. आपली दावण आहे का?
हे आपले
किती आणलेले आहेत आपण?
नाही घेतले आहे इथं.
किती घेतले आपण?
चार.
चार घेतले. कशा कशा भावाने घेतल्या ताई?
ते एक 1.35 ला घेतली, ते एक 15 ला घेतली.
1,35,000ला ही घेतली, ही 1,15,000ला ही घेतली आणि बाजूची?
35 ला 15,000ला घेतली. बाकी ते तिकडे बांधेल गाडी दुसरं.
आपण काय शेतकरी, व्यापारी आपण?
नाही, व्यापारी.
व्यापारी. कुठला बाजार करता मग आपण?
जालन्याचा.
जालन्याचा बाजार करता, म्हणजे इथून खरेदी करून आपण त्या ठिकाणी विकतात. कसं आहे बाजार वगैरे चाळीसगावचा?
चांगला आहे.
चांगला बाजार आहे, घ्यायला बाजार चांगला आहे सध्या. तुमच्याकडचा बाजार कधी असतो मग?
आमचा मंगळवारी असतो जालन्याचा.
मंगळवारी बाजार असतो, बरोबर. तर मित्रांनो, व्यापारी आहेत ते जालन्याचे. त्यांनी आता या ठिकाणी चार म्हशी खरेदी केलेल्या आहेत. आता त्या त्यांच्या बाजारामध्ये विक्री करणार आहेत ते. तसं आपल्या चॅनलच्या माध्यमातून पण जालन्याचे, नांदेडचे भरपूर शेतकरी बांधव येत राहतात मित्रांनो या बाजारामध्ये. पाहू शकता या ठिकाणी आता भरपूर म्हशी आलेले आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी लाईव्ह मिल्किंग पण चेक करून देतात ते. मोठ्या मापाच्या म्हशी असतात. हे पाहिजे, इकडे पण आहेत मोठ्या मापाच्या म्हशी या ठिकाणी पाहू शकता. एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी बाजारामध्ये यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. शनिवारचा बाजार असतो मित्रांनो. बाजार जरा म्हणजे जागा लहान असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी व्हिडिओ व्यवस्थित बनवता येत नाही. फक्त तुम्ही या डायरेक्ट शनिवारी तुम्ही या ठिकाणी व्यवहार वगैरे करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
नाही म्हणायचं.
ही फक्त तुम्हाला एक नॉर्मल व्हिडिओ बनवतो चॅनलच्या माध्यमातून की बाजार कसा भरलेला आहे फक्त पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्ही डायरेक्ट या मित्रांनो बाजारामध्ये आणि व्हिडिओ पाहून कसं या ठिकाणी तुम्हाला किमती पण कव्हर करता येणार आहे. पण तुम्हाला एक सांगतो, अंदाज किंमत 60,000पासून या ठिकाणी लाखां म्हशी भेटतात. जनलेल्या म्हशी लाखाच्या वरती भेटतात. हे पाहिजे इकडे मोठ्या मापाच्या म्हशी पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत. तिकडे पण आहेत.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
भातखंडे.
शेतकरी का आपण?
हो.
किती आणलेले आहेत आपण आज?
एकच आणले.
एकच म्हैस आणलेली. आपली घरची होती काही?
घरचे.
कुठून घेतलेली आपण ही आधी?
आधी गुजरातवरून मागवली होती, गाडीची म्हैस उतरवली होती.
गुजरातवरून घेतली होती आपण. गुजरात जंगलची म्हैस आहे. बरोबर. तर काय ऑफर मध्ये द्यायची आता हिला?
1.60.
1,60,000 रुपये बाजारामध्ये द्यायची ऑफर आहे. काही बाजारामध्ये कोणी मागितले गेला?
बरोबर. आता तोलावर आहे, 10-12 दिवसाची गच्ची.
हो, 10-12 दिवस घेणार आहे आता. काही बाजारात मागणी वगैरे केली कोणी?
1.5 पर्यंत.
1,05,000 पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली मित्रांनो. शेतकऱ्याची म्हशी आणि गुजरातची खरेदी पाहू शकता आपण या ठिकाणी. किती द्या पहिला आता ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. दुसऱ्यांदा किती दिले दूध तिथं मग दोघा टाइमला?
7-7, 8-8.
7-7, 8 दोघा टाइमला म्हणजे 14-15 आरामात देणार आहेत.
14-15 लिटर दूध दिले.
बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी आता 10-15 दिवस घेणार आहे, तोलावर आहे आता. क्वालिटी चांगली, मोठ्या मापाची म्हशी, गुजरात जंगलची म्हशी आणि मेन म्हणजे शेतकऱ्याची म्हशी. मित्रांनो, तुम्हाला जर ही खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, पाहू शकता आपण. तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
Gopal Tiwari.
Mobile number?
Mobile number 9404371398.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांनी शेतकऱ्याची म्हैस जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. चांगलं आहे मित्रांनो. कमीत कमी दोघा टाइमला 7-7 14 लिटर दूध देणार आहे आणि 8-9 दिवसाची कच्ची तिसऱ्या वेताला देणार आहे आता. बरोबर. पहा शेतकरी बांधवांनो, इकडे पण भरपूर आहेत म्हशी. हे पहा, इकडे पण भरपूर आलेले आहेत मित्रांनो. बाजार हा शनिवारचा असतो 8 वाजेपासून. खानदेश बैल बाजार म्हणून चॅनल आपला, विकी पाटील माहिती ना? नमस्कार नमस्कार.
लक्ष्मीनारायण मंदिरचे पुजारी.
असं आहे का? बरोबर. आपलं चॅनल युट्यूबचं खानदेश बैल बाजार म्हणून. हे बाजाराचे पूर्ण व्हिडिओ आपणच बनवतो. बरोबर. इंस्टाग्रामला, युट्यूबला फेसबुकला.
पूजा पाठ करतो बरं.
असं आहे का?
लग्न बिग्न लावतो सगळं.
हा हा हा, बरोबर बरोबर.
वास्तुपूजा, वास्तुशांती.
हा, ते नंबर मला आहे ना तो, काय टेन्शन नाही.
हा ना.
चालेल.
टाका तुम्ही करा.
हो, टाकून देऊ, काय टेन्शन. नक्की नक्की, 100%. हो दादा, हो चालेल. हे पहा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी म्हशी वगैरे.